मी श्री रघुनाथ गड्डम, भारतनाट्यम विशारद, नटराज नृत्य संगीत विद्यालयाच्या वतीनं दिनांक चार दोन दोन हजार चोवीस वार रविवार शिवछत्रपती रंगभवन येथे सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाचं उद्घाटक इंडियन मॉडेल स्कूलचे चित्रकला शिक्षक श्री अनिल रॉय सर आणि या कार्यक्रमाचे अध्यक्ष चौंडेश्वरी पतपेढीचे माजी व्हाईस चेअरमन श्री अनिल कंदी सर व प्रमुख पाहुणे श्री अंजय्या बल्ला उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन राजश्री चिप्पा मॅडम व आभार प्रदर्शन श्री रघुनाथ गड्डम सरांनी केलं. या कार्यक्रमाचं नृत्य दिग्दर्शन सौ मोनिका दयावनपल्ली व सौ लतिका बल्ला यांनी केलं. एकूण एकशे पंच्याहत्तर विद्यार्थिनींनी यामध्ये सहभाग घेतला. एकोणीस समूह नृत्य यामध्ये सादर करण्यात आली. भरतनाट्यम, देवी देवांचे गीत, भक्तिगीत, सेमी क्लासिकल, फिल्मी क्लासिकल नृत्य गाण्यांवर भरतनाट्यम सादरीकरण झालं. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.